तर मित्रांनो, हा MCB box जो आता मी कटिंग करणार आहे, तो MCB box मला खालच्या रूममध्ये जिथे मी राहतो तिथे तो मला कटिंग करून बसवायचा होता. तर मग ज्या पोझिशनमध्ये वायरी येणार होत्या त्या पोझिशनमध्ये मी त्याला कटिंग करून घेतो आता. तर बघू शकता, तर अशा प्रकारे ते लोखंडाचा बॉक्स MCB box होता. तर मग मला त्याला कटिंग करणं गरजेचं होतं आहे ना. तर अशा प्रकारे ते मी MCB box cutting करून घेतला आणि म्हणलं थोडासा खड्डा वगैरे मारून घेतला होता आणि ते खड्डा वगैरे मारून रेडीच होता आपला. तर मग आता मी तुम्हाला दाखवतो MCB box कसा आहे ते बघा. आणि हा MCB box मी डायरेक्ट आता तिथं फिटिंग करणार आहे. ते तिथं बसतं का नाही तो बघितला आणि वायरिंग वगैरे सगळ्याच केल्या होत्या, फक्त MCB बॉक्सपर्यंत आणून सोडल्या होत्या. मग तोच MCB box cutting करून बसवायचा होता, मग काम बाकी होतं. MCB box तर बरोबर बसला. तर आता म्हणलं चला गटर वगैरे हे साफ करतात, तर मग हे यांच्याकडे लक्ष देऊया थोडंसं. तर आपलं कटिंग करून झाल्याच्या नंतर मग मी म्हणलं मामा एवढं ते गटर साफ करून घे. म्हणजे कसं आपलं घराचं काम चालू होतं, ते गटरामध्ये भरपूर घाण पडले होते. तर मग क्लिनिंग केलेलं आपल्यासाठीच चांगलं की जेणेकरून पाणी आपल्या दारासमोर थांबणार नाही. तर म्हणलं सगळे गटर एकदम क्लीन चकाचक करून घेतले आणि तसंच मग लगेच वरी गेलो. वरी गेल्याच्या नंतर साईडला आजूबाजूच्या जे बाजूला राहतात ते त्यांच्या पत्र्यावर घाण पडले होते, ते पण मी एकदम स्वच्छ एकदम क्लीन करून घेतले. आणि मी म्हणलं चला आता वरी पण बघूया काय काम चालू आहे. आणि जसं जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल वरचा, तर काय ना काय काम झालेलं दिसेल तुम्हाला, बघू शकता. आणि आजचं वातावरण वगैरे एकदम मस्त वातावरण होतं, बघू शकता. पूर्णपणे आपलं काम कसं झालेलं आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि लाद्या वगैरे झाल्या तर आता एक मिस्त्री मी बंद केला, तर दुसरा मिस्त्री जो खाली फिटिंग करत होता तो मिस्त्री मला योग्य वाटत होता, त्याच मिस्त्रीला मग थांबवलं आणि वरच्या लाद्या फिटिंग करून घेतो आता जिथे जिथे बाकी आहेत तिथे. उंबरापट्टी बसवतो आता. उंबरापट्टी बसून झाल्याच्या नंतर बघूया आपण खाली जाऊया. खाली आलो तर बघतो कोटमाळा सगळं एकदम सामान ठेवलं होतं सगळं तसंच. तर मग आपल्या खालच्या लाद्याही पूर्ण लावून झालेल्या आहेत, कोटमाळाही रेडी आहे. आणि आपल्या समोर बघू शकता दोन बॉक्स आहेत कन्सिलचे. आणि दुसरा प्रश्न काय, आता काम तर बघा बऱ्यापैकी काम झालेलं आहे खालचं. तर आपण आता एवढे जेवढे लाद्या लावलेत खाली तेवढे ते कंप्लीट झालेलं आहे. वरची फ्लोरिंग पूर्ण झाली नाही अजून, तर थोडीशी बाकी आहे कटिंग वगैरे, कारण की तिथे फ्रेम बसवायचं आहे. मी तुम्हाला दाखवण्याचं कारण की एकच की छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते दिसून येत नाहीत. मग आता तुम्ही म्हणसाल सारखं सारखा व्हिडिओ हा इकडेच दाखवते, पूर्ण घर दाखवत नाही असं तसं, म्हणजे कसं काम झालं. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ते तुम्हाला पण कळून नाही येणार की जेणेकरून कसं आता हे सगळं जो घरामध्ये सगळं साहित्य आहे पूर्ण आतमध्ये कामाचं, मग ते कसं आहे ते सगळं काढल्याच्या नंतरच तुम्हाला बघण्यासाठी नळ वगैरे लावलं, सगळ्या गोष्टी लावल्या, तेव्हा ते बघण्यासाठी एकदम खूप भारी वाटेल. आता थोडंसं जे छोटं छोटं काम बाकी आहे ते मग मिस्त्रीला सांगतोय. एक वरचं झालं की खाली येत जा, खालचं झालं की मग आता उमरापट्टी बसवली. मग आता खालचे जे थोडंसं पॅसेज बाकी होता खालच्या उमरापट्टीच्या बाहेरच्या बाजू, तर मग तो करायला लागला. आता भरपूर काम बाकी आहे. ते शिडींना कलर मारायचा आहे, कलर सगळीकडे आता कलर मारायचा बाकी आहे. आता हे तुमच्यासमोर बघा, तो तोडतोय, त्याच्या बाजूला कनेक्शन आहे, कन्सील लाईन केली आहे, त्याच्यामध्ये पण ते बंद करायचं आहे. परत तिथं पॉईंट सोडायचा आहे, इथे मोटर बसणार आहे. हा टी मारला तिथे. आणि हा मग तिथं मी काम करत होतो प्लंबिंगचं, पण तो वाल खराब निघाला, कन्सील वाल, कन्सील वाल म्हणते, नॉन रिटर्न वाल आहे तो. आणि आता बघू शकता शिडी काढून घेतली मी, कारण की लाद्या बसवायच्या होत्या पूर्ण. शिडी काढली, लाद्या बसवून घेतल्या.